पर्यंत जनरली सर्व मुलांचे पाढे पाठ असतात, बरोबर? एक अंकी संख्येचे पाढे पाठ करणं आणि ते लक्षात ठेवणं फार सोपी गोष्ट आहे. पण ज्या दोन अंकी संख्या येतात तेव्हा मात्र मग मुलं थोडंसं अडखळतात पाढा म्हणताना आणि पाढा तयार करताना. तर ठीक आहे, पाढे पाठ करून तुम्हाला पाढे सांगितले जातात, पाठ करा पाठ करा, एक तीस पर्यंत पाढे प्रत्येक मुलांचे पाठ असावे अशी एक अपेक्षा असते शिक्षकांची आणि तुमच्या पालकांची वगैरे, आणि ते गरजेचे पण असतात. पण मग बऱ्याच वेळा आपल्याला त्याच्या पुढची जर संख्या आली असेल, तीसच्या पुढची जर संख्या आपल्याला पाढ्यामध्ये आली असेल आणि त्याचा जर आपल्याला गुणाकार करायचा असेल तर मग तिथं थोडंसं मुलांना तो पाढा कसा तयार करायचा, तर त्यावेळेस एक एक ट्रिक आहे छोटीशी, त्या ट्रिकच्या माध्यमातून आपण दोन अंकी संख्येचा म्हणजे अगदी दहा ते नव्याण्णव पर्यंतचे पाढे आपण सहजपणे त्या ठिकाणी एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी तयार करू शकतो. जसं आपण एखादा पाढा घेतला, आपले तीस पर्यंत पाढे पाढे आपण तीसच्या पुढचा एखादा पाढा घेतला, आपल्याला छत्तीसचा पाढा तयार करायचा, कोणाला येतो का? नाही. तर छत्तीसचा पाढा तयार करताना पण आपल्याला तीनचा पाढा येतो आणि सहाचा पाढा येतो, बरोबर? मग अगोदर तीनचा पाढा या ठिकाणी लिहून घ्यायचा. तीन दुने तीन त्रिक तीन चौक तीन पाची तीन सहा तीन साता तीन आठा तीन नऊ तीन दहा, तीनचा पाढा येतो. त्याच्याच बाजूला आपण एक सहाचा पाढा, तो पण आपला पाढा आहे, तो पण लिहू शकतो, तो तो त्या ठिकाणी लिहायचा. सहा एक सहा दुनी सहा दुनी सहा त्रिक सहा चौक सहा पंच सहा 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 सात सहा आठ सहा नऊ सहा दहा. आता यामधून पाढा कसा तयार होईल बघा. तर यामध्ये आपल्याला छत्तीसचा पाढा तयार करायचा आहे. त्यानंतर शेवटचा अंक जशाला तसा घ्यायचा आणि या अंकामध्ये हा जो पहिला अंक आहे हा त्यामध्ये ॲड करायचा सेवन. त्यानंतर शेवटचा अंक आठ आणि नऊ मध्ये एक ॲड केला दहा, छत्तीस त्रिक एकशे आठ. त्यानंतर चार घेतला, बारा अधिक दोन चौदा, शून्य घेतला, पंधरा अधिक तीन अठरा, सहा घेतला, अठरा अधिक तीन एकवीस, दोन घेतला, एकवीस अधिक चार पंचवीस, आठ जशाला तसा, चोवीस अधिक चार चार जशाला तसा, सत्तावीस अधिक पाच सत्तावीस अधिक पाच बत्तीस आणि शून्य जशाला तसा घेतला, तीस अधिक सहा हा तुम या ठिकाणी तयार झाला.
तर एका मिनिटामध्ये आपला पाढा त्या ठिकाणी कुठलाही तयार करता येतो. असा आपण कुठल्याही संख्येचा पाढा त्या ठिकाणी तयार करू शकतो. पाढा असताना आपल्याला दोन्ही आठचे पाढा त्या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल. आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंच आठ सक आठी साती आठी आठी आठ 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 नऊ आठ दहा. हाच पाढा परत आपण आठचाच असल्यामुळे परत तोच पाढा या ठिकाणी आपण रिपीट करणार आहोत. आठ सक अठ्ठेचाळ, आठ साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर आणि आठ दहा ऐंशी. डिजिट आहे तो जशाला तसा शेवटी लिहायचा, पहिले अठ्ठ्याऐंशी आणि शेवटचा डिजिट जो आहे तो या ठिकाणी जशाला तसा लिहायचा. आणि हा जो सोळा अंक आहे, हा हा जो आहे पुढचा अंक, त्यामध्ये या अंकातला जो राहिलेला अंक आहे तो त्यामध्ये ऍड करायचा. हा शेवटचा अंक जशाला तसा आणि हा शेवटचा अंक त्यामध्ये ऍड करून काय लिहावं लागेल, सोळा ने सतरा. शेवटचा चार या ठिकाणी येईल आणि मग राहिले चोवीस अधिक दोन किती होतील, सव्वीस. शेवटचा अंक जशाला तसा बत्तीस अधिक तीन पस्तीस. शेवटचा शून्य आणि चाळीस अधिक चार चौवेचाळीस. शेवटचा अंक आठ आणि अठ्ठेचाळीस अधिक चार बावन्न. बेरीज तशी येते आपल्याला, अगदी तोंडपाठ असते आपल्या. छप्पन अधिक पाच, सहा आपण जशाला तसा घेतला या ठिकाणी आणि छप्पन अधिक पाच किती, एकसष्ट. चार या ठिकाणी आपण शेवटचा अंक आणि चौसष्ट अधिक सहा किती, सत्तर. दोन शेवटचा आणि बहात्तर अधिक सात आणि शून्य जशाला तसा ऐंशी अधिक आठ अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशीचा पूर्ण पाढा या ठिकाणी तुमचा एका मिनिटामध्ये तयार झाला. अशी मोठमोठी संख्येचे गुणाकार किंवा पाढ्यांमध्ये जर तुम्हाला त्याचं गणिताच्या स्वरूपामध्ये सोडवायचं असेल तर अशा प्रकारची ही ट्रिक जर तुम्हाला माहीत असली तर तुम्ही कुठलाही पाढा त्या ठिकाणी सहज तयार करू शकता.